महाविकास आघाडीतल्या जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. जागा वाटप, मुख्यमंत्री पदाचा फॉर्म्युला पवारांनी ठरवला. Congress ठाकरे गटाला प्रत्येकी शंभर जागा तर Sharad Pawar गटाला ऐंशी जागा मिळण्याची शक्यता आहे, सूत्रांची ही माहिती आहे. इतर छोट्या घटक पक्षांना आठ ते बारा जागा देण्याबाबत चर्चा झाली. ज्याच्या जास्त जागा निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री होईल हे सूत्र देखील ठरवण्यात आल्याची माहिती मिळते. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. कृष्णात, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती मिळते. चर्चा कशा पद्धतीने झाली आणि नेमका फॉर्म्युला काय ठरला?
लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर Mahavikas Aghadi ही पूर्णतः एकसंधपणे विधानसभा निवडणुकीला देखील सामील होणार सामोरे आहे. आणि त्या संदर्भात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी कुणी किती जागा लढवावी या संदर्भातलं एक सूत्र जे आहे ते Sharad Pawar यांनी मविआच्या नेत्यांसमोर समोर ठेवल्याचं पाहायला मिळते. हे सर्व प्राथमिक चर्चा आहे. Congress Congress आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष जे आहेत ते प्रत्येकी शंभर जागा लढतील. त्यानंतर Sharad Pawar गट यांचा जो राष्ट्रवादी Congress पक्ष आहे तो सुमारे ऐंशी जागा आणि छोटे जे घटक पक्ष आहेत मित्र पक्षांना आठ ते बारा जागा दिल्या जाऊ शकतात. हे केवळ ढोबळ चर्चा आहे, प्राथमिक चर्चा आहे. त्यावर या फॉर्म्युलावर चर्चा पुढे नेण्यासाठी ही एक फॉर्म्युला ठरलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्याचा सर्वाधिक जास्त जागा येतील त्याचा मुख्यमंत्री अशा प्रकारचे एक सूत्र जे आहे ते ठरल्याची माहिती सध्या समोर येते. आणि मविआचे तिन्ही पक्ष जे नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत, त्याला ते.
नक्कीच कृष्णात, ही प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती आहे. यावरच आता शिक्कामोर्तब होतं का हे पाहणं देखील महत्वाचं. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.